जिंतूर सेलू विधानसभा निवडणुकीच्या तिरंगी लढतीत शनिवारी मतमोजणीच्या दिवशी सरळ महायुती भाजपचे आमदार मेघना बोर्डीकर आणि शरदचंद्र पवार गटाचे विजय भांबळे यांच्यात लढत पाहायला मिळाली. दोघांमधील लढतीत अंतिम फेरीत 4396 मताधिक्य घेऊन आमदार मेघना बोर्डीकर यांनी विजयाच्या इतिहासाची पुनरावृत्ती करून आपला गड कायम राखला. तर प्रतिस्पर्धी माजी आमदार विजय भांबळे हे दुसऱ्या क्रमांकावर आणि सुरेश नागरे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. तसेच तिसऱ्या फेरीनंतर आमदार मेघना बोर्डीकर यांना 1,12,353 मते मिळाल्याने ते प्रथम स्थानी राहिले. तर माजी आमदार विजय भांबळे यांना 1,07,957 मते मिळाल्याने त्यांचा द्वितीय स्थानावर आणि वंचितचे उमेदवार सुरेश नागरे यांना 55,838 मते मिळाल्याने ते तिसऱ्या स्थानावर राहिले. maharashtra TV 24 साठी बळीराज भराडे, जिंतूर.
मुद्दा राहिला नाही, त्यासोबत जाती समीकरण सुद्धा फार महत्वाचे राहिले त्या मतदारसंघामध्ये. मात्र हा विजय खरं पाहिलं तर खेचून आणला आमच्या तरुण साथीदारांनी आणि विशेषतः सेलू शहर जे आहे यांना मनापासून मी खरं पाहिलं धन्यवाद देतो, कारण की त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका मांडली हे केलेली आहे त्या उलट आमच्या जिंतूरमधून जर आम्ही मायनस झालो असेल मात्र सेलूला त्यांनी त्याच प्रमाणात निवडून हे केलं, कारण की सेलूमध्ये आपण 4000 जवळजवळ प्लस झालेलो आहेत, 4000 वोट. आणि जास्त काही सांगण्यात त्याच्यामध्ये हे नाही, कारण की या संबंध निवडणुकीमध्ये बरेचसे फॅक्टर झाले, तर मग त्या आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा बऱ्याचशा अफवा हे करण्यात आल्यात, काही लोकांनी काही स्टेटस वगैरे पण वेगवेगळ्या पद्धतीचे अफवाही केल्यात.